गरिबीच्या दुष्टचक्रात सापडलेल्या व्यक्तींना बाहेर काढण्यासाठी शिक्षण अत्यंत महत्त्वाचं ठरतं. शिक्षण मिळवण्यासाठी संघर्ष करावाच लागतो, पण ज्यांना शिक्षणाची आवड आहे ते काहीही करून शिक्षण मिळवतात. कितीही संघर्ष करावा लागला तरी ते हार मानत नाहीत. अशाच काहीशा चिमुकल्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. शहरातील मुलांना शाळेत जाण्यासाठी स्कूल बस असते, परंतु ग्रामीण भागात असं काही नसतं. शाळेत जाण्यासाठी मुलांना आजही शेजारच्या गावात पायी जावं लागतं. कोणी नदी ओलांडून शाळेत जातात तर कोणी डोंगर दऱ्या सर करून शाळेत जातात. शाळेत जाण्यासाठी संघर्ष करणाऱ्या तरुणांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेत. आता अशाच व्हायरल व्हिडिओमध्ये एका सायकलवर तीन लहान मुलं शाळेत जाताना दिसत आहेत. त्यापैकी छोटी दोन मुलं साधारण पहिली तसा विजय सायकलच्या मागे एकमेकांना पकडून बसलेले दिसतात, तर त्यांच्यापेक्षा वयाने मोठा असलेला मुलगा सायकल चालवत आहे. त्याच्यापेक्षा त्याच्या सायकलची उंचीच जास्त आहे. असं असताना देखील सायकलच्या पाईपमधून तिरका पाय टाकून तो सायकल चालवत आहे. चिमुकल्याचा हा संघर्ष पाहून नेटकरी भावूक झालेत. अनेकांना आपल्या शाळेचे दिवस आठवत आहेत. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. काही नेटकऱ्यांनी कमेंट केले आहे, मलाही माझे दिवस आठवलं, मी पण असंच मध्ये पाय घालून सायकल चालवत होतो. खूप छान, ईश्वर तुमच्या कष्टाला फळ देवो. मोठा भाऊ हा नेहमी आधार असतो.